आणि आमचं सगळ्यांचं मिळून काहीतरी तीन लाखाच्या आसपास कर्ज होईल, ते माफ कराय. मुठभर उद्योगपती बारा लाख कोटी माफ, ढीगभर शेतकरी तीन लाख कोटी कर्ज माफ करत नाहीत. का तर ते मुठभर उद्योगपतींनी जर का त्यांच्या मनासारखं धोरण राबवलं नाही तर निवडणुकीत पायात पाय घालून पाडत्यात. आणि ढीगभर शेतकरी त्यांना किती खड्ड्यात घातलं तरी सुद्धा निवडणुकीमध्ये त्यांच्याच प्रचारामध्ये दारू पिऊन मिरवणुकीत नाचत्यात. हा फरक आहे. तुम्हाला कुणी घाबरत नाही. एकदा भीती वाटून द्या तुमची सरकारला, तुम्ही मागायच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण होतील. अजित पवार काय म्हणाले? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखं नाही म्हटले का रे? राज्याची परिस्थिती कर्ज माफ करण्यासारखी नाही. अरे चोराहो, तुम्हाला शेतकऱ्याचं कर्ज माफ करताना राज्याची परिस्थिती आठवते. मला वाटतं की वर्षभरामध्ये आठवा वेतन आयोग मंजूर करणार आहे. त्यावेळी त्यावेळी राज्याची चिंता वाटत नाही तुम्हाला? आमदार खासदारांनी आपला पगार वाढवून घेतला, त्यांनी काय मोर्चे काढले होते? पंचवीस टक्क्यांनी वाढला, वाढला का नाही? मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपल्याला ते घाबरत नाहीत. भीती घालायला चालू करा, त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही. पण तुम्ही काय भीती घालायला तयारच नाही. मग आता कसं व्हावं? अजित पवारांना तुमचं कर्ज कर्जाचं नाव सांगितल्या सांगितल्या लगेच म्हणतात की राज्याची परिस्थिती नाही. परवाची गंमत सांगतो, ते कोल्हापुरातच तसं बोलले, काय राज्याची परिस्थिती नाही, एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा. जणू काय ह्यानं कसं सत्तर हजार कोटी आणल्यात तसं आपणही आणल्यात असं त्याला वाटतंय. त्यामुळे चार दिवसात आपण लगेच कर्ज भरणार या भ्रमात होतं ते. आणि आपणही कुठलं तरी हात मारलेला आहे आणि आता अजितदादांनी सांगितलंय म्हटलं तर लगेच जाऊन बँकेत भरणार असं चार दिवस मुदत देत आहे आपल्याला. अठ्ठावीस मार्चला कोल्हापूरला आलतं आणि म्हणतं एकतीस तारखेच्या आत कर्ज भरा, माफ होणार नाही. विमानानं आले कुठं? कोल्हापूरला. आणि तिथनं कलेक्टर ऑफिसमध्ये गेले. सोळा मिनिटात गेले बरं का. किती मिनिटात? सोळा मिनिटात विमानतळावरनं कलेक्टर ऑफिसला गेले. एसी बंद पडला सरकारी गाडीचा. गाड्याला राग आला. कलेक्टरला म्हटला नवीन गाडी घे. कलेक्टर म्हटला मंजुरी घ्यावी लागेल, प्रोटोकॉल बाजूला ठेव, मी सांगतोय म्हणून घे. का रे हरामखोरानो, इथं कुठला आला नियम?
काय मेला असता अजित पवार? सोळा मिनिटं फक्त त्याला जर का एसी मिळाला नाही म्हणून उकाड्यानं हैराण झालेल्या माणसाला जर का नवीन गाडी घ्या म्हणून आदेश देतोय. अरे दिवसा डावळ्या एकाच दोरीला गळफास लावून बाप आणि मुलगा मरायला लागला, लाजा वाटल्या पाहिजे ना, दया यायला पाहिजे. त्यांना दया येत नाही, पण त्यांना दया येत नाही त्याच्यापेक्षा मला वाईट वाटतंय, तुम्हाला राग येत नाही, तुम्हाला राग येत नाही याचा मला राग येतोय. अरे जरा तरी काय आहे की नाही, सोळा मिनिटं या गाड्याला सहन झालं नाही, एसी बंद पडलेला. मग या आता मला वाटतंय की आपल्या या विदर्भामध्ये चाळीसच्या आसपास तापमान आलं असेल. कितीपर्यंत आहे?
बेचाळीस बेचाळीस जातो साहेब आम्ही.
हा, बेचाळीस डिग्री पर्यंत तापमान गेलं. ही माझी माणसं उन्हातानामध्ये कसं काम करत असतील? ह्या माझ्या आयाबाईने बेचाळीस डिग्री तापमानामध्ये उन्हात कसं काम करत असतील? ह्याला फक्त सोळा मिनिटं एसी बंद पडल्याचा एवढा राग आला. हे आमच्या जगातले आहेत का कुठल्या दुसऱ्या जगात आल्या? म्हणजे मोहम्मद तुगलकासारखं हे राज्यकर्ते वागायला लागलेले आहेत आणि जनता म्हणजे त्यांना किडामुंगी वाटायला लागलेली आहे. याचा कुठेतरी बदला घेण्याची गरज आहे.